आज चोपडा तालुक्यातील अनुवर्जे आणि घाडवेल नदीपाताजवळ तसेच व अंबाळे तालुक्यातील खापरखेडा आणि गंगापूर नदीपाताजवळ काही व्यक्तींनी अवैध रेती उत्खनन व वाहतूक करण्याच्या उद्देशानं एक माती बांध तयार केला होता जो मागील आठवड्यात मान्य उपयांच्या खाली आपण बंद केला होता मात्र त्यांनी शनिवार आणि रविवारची सुट्टी साधून तो पुन्हा जसे ते करून ठेवला होता आणि रात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या सुमारास अमळनेरच्या नदीपातून वाळू वाहतूक करून चोपडा किंवा जी काही उटीबुटी मंडळाची गाव आहे त्या ठिकाणी विक्री करण्याचा त्याचा उद्देश होता मात्र आज तशीला अमळनेर व त्यांचे मंडळाधिकारी तलाठी तसेच चोपडा तालुक्याचे मंडळाधिकारी व तलाठी आणि मी एक कारवाई करून तो पूल आज पूर्ण उद्ध्वस्त केला आहे आपल्या माध्यमातून मी आपण सांगू इच्छितो कि जे कहीं नैसर्गिक होता है नाला नदियाँ आए तो बाद टाकनी ही मोटी प्रक्रिया है ती रिस्ट स्वर्व विभाग की परवांग आवश्यक है मात्र अ परवानगी न घता पूरी उद्देशान अगर से काम कर से, पुलिस प्रशासन मसूल प्रशासन हम वती दंडनीय कार्रवाई तसेजस्वरूप कार्रवाई प्रस्ताव कर वाहन वगैरह जप्त कार दुसऱ्या एका घटनेमध्ये अकुलखेडा परिसरात दोन टिप्पर ज्याला आपण आग्र म्हणतो अशी वाहनं जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडं धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील परवाना आहे मात्र ते किती अतिरिक्त भार घेऊन प्रवास करत होते याबाबत खातरजमा करणे सुरू आहे